नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बाहीला जोड कसा द्यायचा, जर बाहीला जर असं वर्क असेल तर त्या बाहीला जोड कसा द्यायचा, कारण की या साडींवरती खूप कमी वर्क दिलेलं असतं ब्लाऊज पीसवरती, तर हे कसं ॲडजस्ट करायचं आणि व्यवस्थित असं दंडावरतीच कसं काय येईल तर तेच आपण बघणार आहोत. तर आपण आता बाही बघून घेणार आहोत. तर हे बघा, अडोतीस साईजचं ब्लाऊज आहे तरी सुद्धा हा एवढसा काठ उरलेला आहे. तर एवढ्या एवढ्या काठात आपण बाही कशी स्टिच करायची तेच सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हालाही असं व्यवस्थित असं कोणत्याही साडीवरती वर्क आलं तर तुम्हाला अशी बाही स्टिच करता येईल. चला तर मग आज व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी अस्तरचं अस्तरची बाही दाखवते तुम्हाला. तर अस्तरची या बाहीची उंची आहे, पूर्ण उंची आहे, म्हणजे तयार जी आहे ब्लाऊजवरून घेतलेलं माप सांगते मी तुम्हाला. तर ती आपल्याला पावणे सहाची बाही पाहिजे, तर इथे सव्वा सहा आली आहे, कारण की अर्धा इंच मी इथे शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे. तर आता आपण ही बाही याच्यावरती ठेवायची आहे. हा मेन कपडा टाकून घ्यायचा आहे खाली आणि आपल्याला जोड कसा द्यायचा आहे ते बघून घ्या व्यवस्थित. व्यवस्थित बारकाईने जर व्हिडिओ बघितला व्यवस्थित तर तुम्हालाही लक्षात येईल. तर जो मध्य सेंटर आहे बाहीचा तर तो याच्या वर्कच्या मध्य सेंटरवरतीच ठेवायचा आहे आणि बघायचा आहे दोघी साईडनी किती आपल्याला जोड द्यायचा आहे. जोड देताना आपल्याला एकाच साईडनी न देता आपल्याला बाहीला दोघीही साईडनी जोड द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला जेव्हा आपण बाही स्टिच करू आणि फिटिंग करू तेव्हा जर एकाच साईडनी दिला तर आपला हा जोड एकाच बाजूला दिसेल, म्हणून त्याच्यासाठी आपण जर दोघी साईडने जर जोड दिला तर तो आपला फिटिंगमध्ये चालला जातो, एवढा वरती दिसत नाही. म्हणून आपल्याला बाही जोडत असताना असा जर जोड आला तर आपल्याला दोघीही साईडने आपल्याला बाहीला जोड द्यायचा आहे. तर बघायचं आहे तर वर्क किती आहे बाहीवरती, त्याचं मध्य सेंटर का काढायचं आहे आणि मार्क करून घ्यायचं आहे तुम्हाला जर समजत नसेल तर. आणि मग अस्तरलाही व्यवस्थित मार्क करून घ्यायचं आहे आणि मग बाही ठेवायची आहे आणि बघायचं आहे. आणि तुम्हाला असं जर समजत नसेल तर तुम्ही मोजून मोजून घ्यायचं आहे बाही, तर किती जोड द्यायचा आहे तर ते बघून घ्यायचं आहे आणि मग तेवढा कपडा जोड देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे मला सव्वा तीन तीन इंच दोघीही साईडने म्हणजे असं सहा सहा इंच मला इथे जोड द्यायचा आहे, कारण की हेवी साईजचा ब्लाऊज आहे आणि ब्लाऊज पीसचा काट आहे तर तो थोडाच आहे, म्हणून आपल्याला इथे जास्त जोड द्यावा लागणार आहे. म्हणून हे मी आता अस्तर साईडला ठेवून देते. आता याला जोड देऊन घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे बघू शकता ऑलरेडी इकडच्या साईडनी पट्टी आहे आणि वरती हे वर्क दिलेलं आहे, म्हणून आपल्याला बाही ही आपल्याला इकडच्या साईडनी बघू शकता पूर्ण स्टिच करून दिलेली आहे. तर तसाच आपल्याला जोड द्यायचा आहे. तर छोटे छोटे पीस मी कट करून घेतलेले आहेत आणि वरच्या साईडने आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला असं याच्यावरती ठेवायचं आहे. आणि हा कोना व्यवस्थित स्टिच करायचा आहे, डबल रफू करून घ्यायचा आहे मशीनने आणि मगच शिलाई देऊन घ्यायची आहे. एका साईडने जोड देऊन घेतला आहे मी, तर हे सफेद दिसत आहे म्हणजे ती डिझाईन आहे तर ती आपल्याला कट करून घ्यायची आहे, जेणेकरून ती मध्ये नको दिसायला म्हणून. आणि इकडच्याही साईडने बघू शकता आता इथे आपलं इथेही आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, शिलाई देऊन घ्यायची आहे. तर हे बघा मी इथे जोड देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला ही बाही अस्तरवरती ठेवायची आहे आणि बघून घ्यायचं आहे तर किती कमी पडत आहे. तर हा ब्लाऊज पीस कमीच होता आधीच. आता आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला हे पलटी करता येणार नाहीये, म्हणून आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला याच्यावरती ठेवायचं आहे. तर इकडच्या साईडनी थोडंफार सुटलं तर चालेल आणि इकडच्याही साईडनी थोडं सुटलं तरी चालेल. तर आता आपण इथे असं स्टिच करून घेणार आहोत, व्यवस्थित असं स्टिच करून घ्यायचंय आपल्याला. आता आपल्याला पूर्ण बाहीला स्टिच करून घ्यायचं आहे. आता एक्स्ट्रा हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा पूर्ण असं स्टिच करून घेतलेलं आहे मी. सेंटरवरती एक कट देऊन घ्यायचा आहे आणि हे बघा पूर्ण वर्क आपलं हे आपल्या बाहीच्या दंडघेरावर येत असतं. आपला दंडघेर जितका असेल तितका आपल्याला जर ह्या बाहीचा दंडघेर आहे सहा इंच. तर आपला हा जोड येणार नाहीये, तर हा जोड आपला इथे थोडासा दिसेल, म्हणजे काखेत थोडासा दिसणार आहे, पूर्ण जोड हा दिसणार नाहीये. म्हणून कधीही बाहीला जोड लावायचा असेल तर या पद्धतीने लावा, व्यवस्थित असं जोड लावला जाईल आणि एकाच बाजूला होणार नाही हा जोड. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.